नमस्कार, Smita's cloud kitchen मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. उपवास म्हटला म्हणजे साबूदाणा खिचडी, साबूदाणा वडे किंवा साबुदाण्याचे पापड, चकल्या आपण नेहमीच खातो. पण आज साबुदाण्याचाच वेगळा आणि करायला सोपा उपवासाचा पदार्थ आपण शिकणार आहोत, तो म्हणजे दही साबूदाणा. अगदी आवडीने खाल याची मला खात्री आहे. दही साबूदाणा बनवण्यासाठी एखाद्या खोलगट भांड्यात प्रथम साबुदाणे घ्या. यासाठी प्रमाण सेट करण्याची काहीही गरज नाही, इतकी ही सोपी रेसिपी आहे. घेतलेले साबुदाणे पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. स्वच्छ धुतल्यानंतर सर्व पाणी व्यवस्थित नितळून घ्या आणि नेहमीप्रमाणे साबुदाणे फक्त पाण्यात न भिजवता ताकात भिजवा. जेवढं आपण पाणी घालतो त्याच पद्धतीने ताक घालायचं आहे. साबुदाणे बुडतील इतपत ताक घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि 2 ते 3 तास झाकण ठेवून बाजूला ठेवा. साधारण 3 तासांनंतर झाकण काढून घ्या. साबुदाणे व्यवस्थित भिजले की नाही ते प्रथम चेक करा. साबुदाणे व्यवस्थित भिजलेले तर हवेच, पण ते मोकळे देखील यायला हवेत. म्हणून साबुदाणे भिजवताना ते बुडून अगदी थोडंसं ताक वर येईल इतपतच ताक मी घातलं होतं. गॅस पेटवून त्यावर कढई किंवा फ्राय पॅन ठेवा आणि साबुदाण्यांचा अंदाज घेऊन त्यात साजूक तूप टाकून घ्या. साजूक तूप व्यवस्थित तापलं की त्यात फोडणीसाठी जिरं घाला, तसेच बारीक कट केलेली हिरवी मिरची घाला. मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतात आणि मीडियम फ्लेमवर मिरची व्यवस्थित फ्राय करून घ्या. साबुदाणे करताना नेहमी तेल किंवा तूप हे कमीच घालावं, कारण ते खूप लवकर ऑइली होतात. मिरची परतवून झाली की भिजवलेले साबुदाणे टाकून घ्या. आता गॅसची फ्लेम लोच ठेवा. तसेच त्यात आवडीनुसार दाण्यांचं कूट देखील टाकून घ्या. मी इथे मीठ घातलेलं नाही हे लक्षात घ्या. साबुदाण्यांमध्ये सर्व घटक अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि लो फ्लेमवर फक्त 2 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घ्या. साधारण 2 मिनिटांनंतर झाकण काढून घ्या. साबुदाणे व्यवस्थित चाळून घ्या. तसेच गॅसची फ्लेम बंद करा. 2 मिनिटाच्या वाफेत साबुदाणे अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकतात. अतिशय मऊ असा साबूदाणा झालेला आहे आणि अजिबात तुपकट देखील झालेला नाही, तसेच मोकळा देखील आलेला आहे. आता हे साबुदाणे कोमट करून घ्या. पूर्णपणे थंड करायची अजिबात गरज नाही. कोमट झालेले साबुदाणे एखाद्या मोठ्या बाउलमध्ये काढून घ्या.
आता या कोमट साबुदाण्यांमध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. दही तुम्ही आवडीनुसार टाकू शकतात. दही टाकून झालं की त्यात चवीनुसार मीठ घाला, तसेच साखर देखील घाला. आता हे सर्व घटक साबुदाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या. दही कमी वाटत असेल तर अजून टाकून घ्या. दह्याचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकतात, पण दही जरा बऱ्यापैकी घातलं तर आपला दही साबूदाणा चवीला अगदी छान, अगदी अप्रतिम लागेल. अशा पद्धतीने दही साबूदाणा इथे रेडी आहे. करायला हा पदार्थ अतिशय सोपा आहे आणि चवीला देखील अप्रतिम लागतो. केल्या केल्या मात्र लगेच खा, ही गोष्ट इथे लक्षात ठेवा. दही साबूदाणा तुम्ही असाच सर्व करू शकतात किंवा याला अजून चमचमीत बनवण्यासाठी तडका पॅनमध्ये थोडं तूप घाला, त्यात लाल सुकी मिरची घाला. छान कडकडीत लाल सुक्या मिरचीचा तडका तयार करा आणि हा तडका दही साबुदाण्यावर टाकून घ्या. उपवासाला कोथिंबीर खात असाल तर त्यात थोडी बारीक कट केलेली कोथिंबीर देखील घाला आणि मिक्स करून घ्या. अशा पद्धतीने उपवासाचा साबुदाण्याचा जरा हटके पदार्थ म्हणजे दही साबूदाणा इथे रेडी आहे. करायलाही सोपा आहे. तुम्ही अगदी आवडीने खाल याची मला खात्री आहे. कशी वाटली आजची रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर Smita's cloud Kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.